ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
प्रशासकीय विभागांचा आढावा जिल्हा नियोजन मधल्या कामांचा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी घेतला. जिल्ह्याला जो नियतव्यय प्राप्त झालेला आहे, माननीय लोकप्रतिनिधींची जी विकासाची कामं जिल्ह्यातली आहेत त्या संदर्भातल्या प्रशासकीय मान्यता लवकर देणे, प्रशासकीय मान्यतेबरोबरच त्याची निविदा प्रक्रिया लवकर सुरू करणे, कारण कदाचित सप्टेंबर, ऑक्टोबर किंवा सप्टे सप्टेंबरमध्ये काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे. आचारसंहितेमध्ये ही कामं अडकू नयेत यासाठी माननीय लोकप्रतिनिधींच्या आणि प्रशासनाच्या प्रशासकीय विभागांच्या सुद्धा काही कामाला मान्यता द्यायची असतात, त्या तातडीने सादर करण्यासंदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. काही लोकप्रतिनिधींचे प्रस्ताव प्राप्त झालेले आहेत, ते ज्या प्रशासकीय मान्यता देण्याची कार्यवाही सुरू आहे. जे प्रलंबित आहेत त्यांच्याकडे जिल्हाधिकारी कार्यालयातून, माझ्या पालकमंत्री कार्यालयातून सुद्धा पाठपुरावा सुरू आहे. खर्चाच्या बाबतीत सुद्धा आपण निश्चितपणे जो काही निधी उपलब्ध झालेला आहे तो निधी विहित कालावधीमध्ये आपण जिल्ह्यामधला खर्च करू आणि इथून पुढच्या खर्चाचं नियोजन सुद्धा जिल्हा नियोजन समितीतल्या उपलब्ध निधीचं हे निश्चितपणे मुदतीत सर्व निधी खर्च होईल असं करण्यासंदर्भातला आढावा आज सर्व प्रशासकीय यंत्रणांकडून जिल्हाधिकारी, मी, पोलीस अधीक्षक आणि एस पी मॅडम आम्ही घेतला. डॉल्बीच्या बाबतीत आम्ही निर्णय घेतलेला आहे, डॉल्बीला कुठेही मनाई नाही, परंतु त्या आवाजाची जी मर्यादा आहे त्या आवाजाची मर्यादा सगळ्यांना पाळावी लागेल. आवाज, कर्कश आवाज, भिंती हादरवणारा आवाज, रुग्णांना त्रास होणारा आवाज, दवाखाने असतात, वयोवृद्ध माणसं घरात असतात त्यांना त्रास होणारा आवाज, जी मर्यादा त्या डॉल्बीच्या आवाजाला न्यायालयानं शासनाने घालून दिलेले त्या आवाजाच्या मर्यादेत डॉल्बी लावायला कुठेही बंदी नाही.
आम्ही सर्व लोकप्रतिनिधींना पण विनंती करणार आहे की सर्व लोकप्रतिनिधींनी आपापल्या विधानसभा क्षेत्रामध्ये मंडळाच्या प्रतिनिधींना आणि डॉल्बी संघट डॉल्बी जे काय लावणारे लोक आहेत त्यांची पोलीस अधिकाऱ्यांना मी बैठक घ्यायला सांगितलेली आहे. त्यांनाही आम्ही लिखित सूचना देतोय की तुम्हाला जी मर्यादा ठरवून दिलेली त्या मर्यादा ओलांडू नका, त्या मर्यादेत राहून वाजवा. उत्साहामध्ये आनंदामध्ये गणेशोत्सव साजरा करायला कोणाचेही बंधन नाही, प्रशासन त्यांना सहकार्य करेल, पण आपल्या कर्कश आवाजानं इतर लोकांना त्रास होणार नाही ह्याची पण दक्षता घेतली पाहिजे.
ज्येष्ठ नागरिक आग्रही आहेत, तीन वेळा आज भेटले, आज पण भेटलेत की डॉल्बी बंद करा.
हे बघा, डॉल्बी बंद करा म्हणजे ज्याला कोर्टानं लेझर बंद तर आम्ही करायचा निर्णय घेतला, लेझर आम्ही लावू देतो, पण ज्या डॉल्बीला काही डेसिबलमध्ये परवानगी न्यायालयाने दिलेली आहे, आम्ही निर्णय उद्या बंद करायचा घेतला आणि त्याच्या आदेशाविरुद्ध, आमच्या आदेशाविरुद्ध कोणी न्यायालय न्यायालय म्हणणार तुम्ही आमच्यापेक्षा वरिष्ठ झाला का, आम्ही त्यांना एवढ्या डेसिबलमध्ये परवानगी दिली तुम्ही बंद कसं करता. म्हणून डॉल्बीवाल्यांनी सुद्धा संयम पाळला पाहिजे, कोर्टाच्या आदेशाचं पालन केलं पाहिजे आणि त्या आवाजाच्या डेसिबलच्या मर्यादेमध्ये त्यांनी डॉल्बी वाजवली पाहिजे. Okay.
Thank you.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.